नमस्कार, आपण पाहतात Thane चोवीस तास. ठाण्यातील वर्तकनगर येथील प्रति शिर्डी म्हणून प्रसिद्ध श्री साईनाथ सेवा समितीच्या श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिन उत्साहात, भक्तिभावात, मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने रोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून अनेक मान्यवर भेट देत साईबाबांचे दर्शन घेतात. गुरुवारी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री ठाणे जिल्हा संपर्क मंत्री गणेश नाईक तसेच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, संकल्प नाईक यांनी साई मंदिराला भेट देऊन श्री साईबाबांचे दर्शन घेतले. या उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नाईबाकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नाईबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सचिव सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळे, अशोक सुर्वे, अपर्णा जाधव तसेच कर्मचारी आणि मंदिराचे सेवाकरी यांनी मेहनत घेतली.
ठाणे शहरातल्या ज्या साईबाबांची मंदिरं आहेत त्याच्यापैकी सगळ्यात लोकांना आकर्षण करणार कैलासवासी बलीबाई नैबाकरांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं आणि पुढे अतिशय विस्तारित झालेलं मंदिर हे वर्तकनगर साई मंदिर आहे. आता संजयजी केळकरांचा मंगेशला पूर्ण सहकार्य आहेच, परंतु आता बलीबाईच्या पश्चात मंगेशच्या नेतृत्वाखाली ही ट्रस्टची लोक एकूण ती परंपरा पुढे चालू ठेवत आहेत आणि भविष्यकाळामध्ये एक तीर्थस्थानासारखंच इथं वातावरण राहील असा माझा विश्वास आहे. बाबाचं दर्शन घेतले, ठाण्याच्या जनतेच्या सगळ्या हाल अपेक्षा दूर व्हाव्यात, ठाण्याच्या जनतेला सुख मिळावं अशी प्रार्थना केलेली.